नमस्कार, मी माजी आमदार उल्हास संभाजी पाटील शिरोळ. नुकतंच पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पुराच्या पार्श्वभूमीवर शासन प्रशासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या बैठकांना सुरुवात झाली आहे. परवाच मंत्रालयामध्ये बैठक झाली. इरिगेशन फेडरेशन, महाराष्ट्र राज्य आंदोलन अंकुश आणि इतर सगळ्या पुराचे पुराविषयी अभ्यास करणाऱ्या लोकांची आणि मंत्रिमंडळातल्या काही ज्येष्ठ सदस्यांची, मंत्री आमदारांची, त्याच्यामध्ये आलमट्टीनं आपली धरणाची उंची एकशे पाचशे एकोणीस मीटरवरून पाचशे चोवीस करण्याचं षडयंत्र रचलंय. सरकारच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीला खरं म्हणजे विरोध होणं गरजेचं आहे, कारण सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्याकरता आलमट्टी धरण म्हणजे मृत्यूचा सापळा तयार झालाय. दोन हजार तीन ला धरण पूर्ण झालंय आणि पहिल्यांदा दोन हजार पाच ला पाणी अडवलं गेलंय. तेव्हापासून या सगळ्या भागाला दृष्ट लागलेली आहे. महाराष्ट्रामध्ये हायेस्ट उत्पन्न आणि कर भरणारा हा परिसर आज भिके कंगाल अवस्थेकडे वाटचाल करायला लागला आहे. याचं कारण धरण आलमट्टीचं आणि मरण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं. त्या बैठकीमध्ये फारसा विरोधाचा सूर नव्हता, मात्र नंतरच्या काळात अरुणांना लाड असतील किंवा बाकीचे आमचे सहकारी असतील यांच्या माध्यमातून काही मुद्दे मांडले गेले. आमची सरकारला एकच विनंती आहे, त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे, पण किमान आपल्या राज्यातल्या जनतेची काळजी आणि हित कसं घ्यायचं हा आपला विषय आहे. त्यांच्या उंचीला विरोध करणं गरजेचं आहे, कारण निश्चितपणे आलमट्टीमुळेच या सगळ्या महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुराचं थैमान असतं. माझी विनंती आहे सरकारला या सगळ्या विषयाकडे त्यांनी गांभीर्यानं बघावं. आलमट्टीच्या अगोदर राजापूर पासून ऐंशी किलोमीटर अंतरावर हिप्परगी नावाचं बॅरेज आहे. त्या बॅरेजमध्ये साडेसात टीएमसी पाणी मावतंय आणि खालचं जे फाउंडेशन आहे त्याच्यामध्ये डेड स्टोरेज अडीच टीएमसी पेक्षा जास्त आहे. मी जबाबदार माणूस आहे. महापुरामध्ये दोन हजार चार पाच असेल, सहा असेल, एकोणीस असेल, एकवीस असेल, तेवीस असेल किंवा मागच्या वर्षी झालेला चोवीसचा पूर असेल, या सगळ्या पुरात आम्ही काही ठिकाणी बोटीनं, काही ठिकाणी नावेनं, काही ठिकाणी चालत, काही ठिकाणी पोहत फिरलोय. किमान आमची सरकारला विनंती आहे, आम्ही पूरग्रस्त आहे काय धरणग्रस्त आहे हे एकदा सांगा, कारण आलमट्टीचं बॅकवॉटर हिप्परगीपर्यंत येतंय आणि हिप्परगीचं बॅकवॉटर राजापूरच्या तळाला यायला पाहिजे. आज आमचा राजापूर बंधारा तुम्हाला बुडलेला दिसेल. राजापूर ज्यावेळेला चौदा फूट लेवल केली जाते त्यावेळेला शिरोळ बंधाऱ्यामध्ये नऊ फूट पाणी असतंय आणि शिरोळ बंधाऱ्यामध्ये नऊ फूट पाणी असतंय त्यावेळेला पाठीमागे तेरवाड बंधाऱ्याच्या पायथ्याला लागलेलं असतंय. त्याचं कारण काय, या नदीला सांगलीपासून आलमट्टीपर्यंत फक्त सतरा मीटरचा उतार आहे. मी अगदी जबाबदारीने बोलावलं, माझ्याकडे आकडेवारी आहे.
गटारीला एक किलोमीटरला एक फुटाचा उतार असतोय आणि ही तर नदी आहे एवढी मोठी कृष्णा नदी, त्या आलमट्टीपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ बावीस का सव्वीस नद्या मिळतात. या सगळ्या नद्या पोटात घेऊन त्या आलमट्टीच्या गेटमधनं पाणी बाहेर पडणार आहे, म्हणजेच आमचा मृत्यूचा सापळा तिथं तयार झालाय. या गोष्टीकडे राज्यकर्ते बघायला तयार नाही. दुर्दैवानं प्रशासनात काम करून रिटायर झालेले अधिकारी सुद्धा या विषयावर का बोलत नाहीत हा एक संशोधनाचा विषय आहे. माझ्या माहितीप्रमाणे वडनेर समिती असेल, रुडकीची कमिटी असेल, या कमिट्यांना अभ्यासाकरता त्या हिप्परगीवरती आणि आलमट्टीवरती येऊ दिलेलं नाही. या लोकांनी बाहेर अभ्यास करून सॅटेलाइटवरनं काही आकडेवारी काढून मग सरकारला कळवलंय. तो आमचा अभ्यास आम्हाला कसा तारणार सांगा. निश्चितपणानं पुन्हा एकदा समुद्र सपाटीपासूनची उंची कोयना असेल, कराड असेल, आयर्न ब्रिज असेल, राजापूरचा आमचा केटीवेर असेल किंवा समोरचा हिप्परगी बॅरेज असेल किंवा आलमट्टी असेल, हे पुन्हा एकदा खरं म्हणजे तपासणं गरजेचं आहे. इथंच काहीतरी झोल आहे. आज माझ्या माहितीप्रमाणे हिप्परगी बॅरेजवरच चार लाख हंगामी बागायत करण्यासाठी लेवल वाढवली जाते. रात्री अपरात्री गेट टाकले जातात. ते परिस्थितीमध्ये तुम्हाला अजिबात माहिती देत नाहीत, कारण ते हायड्रोलिक गेट आहेत. पाच मिनिटात मनात आणलं तर पूर्ण नदी बंद करू शकतात आणि पाच मिनिटात मनात आणलं तर महापूर सुद्धा खाली सोडू शकतात. प्रत्येक वेळेला कारण नसताना आलमट्टी धरण भरून घ्यायचं आणि ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये बिकट परिस्थिती तयार होते त्यावेळेला सरकारने विनंती केल्यानंतर सोडा म्हटलं की सोडायचं आणि परत कारण काय सांगायचं, अहो आमचं पण पुढं बुडायला लागलंय. अरे मग भरूनच कशाला घेता इतकं पहिल्यांदा? सीडब्ल्यूसीचे जे नियम आहेत ना ते नियम पाळा. जून मध्ये किती असावं, जुलै मध्ये किती असावं, ऑगस्ट मध्ये किती असावं, सप्टेंबर मध्ये किती असावं, याचा सगळा अभ्यास करा. माझ्याकडे आकडेवारी आहे. राजापूर बंधाऱ्यामधून दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत किती पाणी वाहून गेलं आपल्याकडे आकडेवारी आहे. दोन हजार एकोणीस ला जवळजवळ सहाशे टीएमसी वाहून गेलंय. त्याच्यानंतर साडेचार टीएमसी पाणी वाहून गेलंय. परत पाचशे टीएमसी पाणी वाहून गेलंय. एकच वर्षी दोन हजार अठरा साली अडीचशे टीएमसी होऊन गेलंय. परत आणि दोन हजार चोवीस ला मागच्या वर्षी सहाशे टीएमसी राजापूरमधनं वाहून गेलंय. आणि तुम्ही सगळी प्रशासनाची माहिती काढून बघा. आलमट्टीची जशी माहिती घेता तशी कोयनेची पण घ्या. कोयना बांधल्यापासून कधी भरली नाही आणि आलमट्टी बांधल्यापासून कधी भरलं नाही एकदा बघा तर. अरे महाराष्ट्राला कोयना धरण जर भरलं नसेल तरी आम्ही जगतोय, मग तुमचं प्रत्येक वर्षी पाणी पाच पाच टीएमसी वाहून जातंय तरी एवढी हाव का करता, जुलैमध्येच का भरून घेता? आमची तुम्हाला विनंती आहे, जगा आणि जगू द्या.
या पद्धतीने जर का आपण काम केलं तर निश्चितपणे महापुराचं संकट आपल्याकडे येणार नाही. अन्यथा देशाच्या पंतप्रधानांनी मोदी साहेबांनी पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी सिंधू सिंधू नदीचं पाणी बंद केलंय. असा काहीतरी वेगळा प्रयोग इथं करायला लावू नका. महाराष्ट्र कर्नाटकमध्ये दोघाही राज्यातली भावंड, आमदार, खासदार, प्रशासन सुरक्षित राहावेत आणि दोघांचंही कल्याण व्हावं एवढी माझी दत्त महाराजांना प्रार्थना. धन्यवाद.